भरतशेठ मंत्री व्हावेत म्हणून महिलेचा अनोखा नवस. आमदार भरतशेठ गोगावले मंत्री व्हावेत म्हणून महिलेने सोडली चप्पल. मंत्री व्हावेत म्हणून केला महाड ते तलोशी रंगुमाता देवी अनवाणी प्रवास. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत अडीच महिन्यानंतर केली चप्पल परिधान. महाड ते तलोशीची देवी रंगुमातापर्यंत केला अनवाणी प्रवास. नामदार गोगावले यांनी रश्मिताई गायकवाड यांचा केला सत्कार. महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, गोरगरिबांचे कैवारी, ज्यांना धर्मवीर म्हणून देखील संबोधलं जातं, सदैव जनतेच्या मनावरती अधिराज्य करणारे आमदार भरतशेठ गोगावले हे चौथ्यांदा निवडून यावेत आणि मंत्रिपद मिळावं म्हणून महाड शहरातील एका शिवसेना महिला भगिनीनं एक अनोखा नवस केला होता. रश्मिताई गायकवाड यांनी घटस्थापनेपासून महाड तालुक्यातील प्रसिद्ध आणि नवसाला पावणाऱ्या तलोशी गावच्या देवी रंगुमातीला एक नवस केला होता. तो म्हणजे ज्या दिवशी आमचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले मंत्री होतील त्याच दिवशी मी चप्पल परिधान करीन, अन्यथा बिना चपलीची राहीन असा नवस महाड शहरातील रश्मिताई गायकवाड यांनी केला होता आणि त्यांचा नवस रंगुमातेनं पूर्ण केला आणि आमदार भरतशेठ गोगावले नामदार झाले. त्यामुळे काल झालेल्या नामदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीदरम्यान नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासमोर रश्मिताई गायकवाड यांनी चप्पल परिधान केली. रश्मिताई गायकवाड यांनी महाडपासून तलोशी रंगुमाता मंदिरजवळ पाच पंधरा किलोमीटर अंतर प्रवास भरतशेठ नामदार झाल्यानंतर अनवाणी प्रवास करत आपला नवस पूर्ण केला. आपल्या कार्यकर्त्यांचं प्रेम पाहून नामदार भरतशेठ गोगावले यांनी रश्मिताई गायकवाड यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि जमलेल्या समस्त शिवसैनिकांनी रश्मिताई गायकवाड यांचं तोंड भरून कौतुक केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण झाल्या. या ठिकाणी माझे रश्मिताई गायकवाड या आमच्या भगिनी या ठिकाणी आल्या, त्यांनी उभं राहायचं आहे. रश्मिताई गायकवाड या भगिनीने आपल्याला नवरात्रापासून पायात चप्पल घातली नाही. ते या गायकवाड ताईने नवरात्रापासून पायात चप्पल घातली नाही. बरेचसे पहिले आमदार होते आणि नामदार होते म्हणून त्यांनी पायात चप्पल न घालता संपर्क केला आणि महाडवरनं तळोशीला रघुमातेकडे तर पायी चालत गेला. खरंच त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. पायी चालत गेला महाडमधून रघुमातेकडे की माझ्या आमदाराला आमदार होते म्हणून पायी चालत गेला आणि त्यांच्याकरता आमच्या ताईने
खाली बसा, खाली बसा.
आमच्या भाविक ताईने त्याकरता तिला चप्पल आणले आणि आज शेठच्या उपस्थितीत ही चप्पल प्रदान करतोय त्यांचे. जोरदार टाळ्या वाजवायच्या, ते आपला घटस्थापनेपासून बिगर चप्पली चालतात आणि महाडवरून त्या.
देव बसल्यापासून मी चप्पल घालायची बंद केली होती. आमदार तर हे नक्की होणारच होते भरत शेठ, पण नामदार आणि मंत्रीपद मिळावं ह्यासाठी मी हा नवस बोललेले होते. मी तुळजाभवानी आईला नवस बोललेले होते, पण आणि त्या दिवशी मंत्रिपदासाठी मी रंगूमातेला नवस केला होता की महाड ते मी तळोशीपर्यंत चालत येईन म्हणून. आणि स- ना- नाम आपले आमदार इथे अ, मंत्री इथे येण्याचा यायच्या आधी हा नवस मला पूर्ण करायचा होता, म्हणून मी शुक्रवारी हा नवस पूर्ण केला, महाड ते तळोशीपर्यंत पायी चालत.
आता कसं वाटतंय तुमचे मा- ना- मा- ना- आमदार नामदार झाले, आता काय भावना तुम्ही?
एकदम भारी वाटतंय की म्हणजे गोर गरिबांचे नेते हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात, ह्याच्यासाठी मंत्री व्हावं ही इच्छा पूर्ण झाल्यावर खूप आनंद वाटतोय.
आज आपण या ठिकाणी आम- नामदार साहेबांच्या समोर चप्पल व- घातलेली आहेत, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय, साहेबांच्या हातनं चप्पल घातली त्याबद्दल खरंच त्यांचे धन्यवाद मानते मी. ह्या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते. जरी अडीच वर्षांनी जरी आपल्याला मंत्रीपद मिळालं असतं तरी पण मी चप्पल तेव्हा तोपर्यंत घातलीच नसती, हा निश्चय होता माझ्या मनाचा आणि आज तो माझा पूर्ण झाला.
एकच शेठ, एकच शेठ, परत परत मंत्री साहेब आगे बढ़ो.
भरत शेठ, भरत शेठ, भरत शेठ, हम तुम्हारे साथ हैं.
दसरा दिवाळी एकच भेट.
भरत शेठ, भरत शेठ.
भाऊ.